नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय चणा चाट. चणा चाट सगळ्यांना लहानापासून तो मोठ्यांपर्यंत आवडतो, तर आपण तो बनवतो. हे बघा, मी एक वाटी चणे घेतले होते आणि ते भिजत घातले. त्याला चांगले मोड आलेत, मोड नाही आले पाहिजे पण ते आलेत मोड, तरी काय हरकत नाही. हे बघा, मस्त शिजलेत आणि मी शिजवून घेतलेत आणि चालणीवरती असं ठेवलेत. आता आपल्याला ह्याचा चणा चाट बनवायचा आहे. तर पहिलेच आपण एक भांडं घेतले. हे बघा, तुम्हाला दाखवले चणे मस्त शिजलेत. 4 शिट्ट्या करून घ्यायच्या म्हणजे मस्त शिजतात. आता हे चणे आहेत ना, ते आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचे आहेत. आणि हे कसं गार झाल्यावरतीच आपल्याला ते बाकीचं साहित्य ह्याच्यामध्ये टाकायचं. आता हे माझे चणे आहेत ना, पूर्ण गार झालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आता आपण हे घेतलेलं साहित्य टाकूया. तर इथं मीडियम साईजचा एक कांदा घेतला आहे मी, काकडी घेतले, एकदम साध्या पद्धतीने बनवते. बटाटा एक घेतला आहे उकडून, एक बटाटा मीडियम साईजचा घेतला आहे उकडून तो, आणि असा बारीक कट करून घेतला आहे. आणि हे टोमॅटो घेतला एक छोटा, तो पण असाच कट करून घेतला आहे. आणि थोडी कैरी घेतली मी, कारण कसं चटपटीत आपल्याला करायचं आहे चणा चाट, त्यासाठी मी कैरी घेतली थोडीशी कापून. ही आंबट नाही जास्त. चाट मसाला घेतला आहे अर्धा चमच, काळं मीठ घेतलं आहे अर्धा चमच. एकदम चटपटीत आपल्याला करायचा हा चाट. आणि हे साधं मीठ मी थोडं घेतलं आहे, हे बघा. आता आपल्याला याच्यामध्ये जिरा पावडर टाकायची आहे. जिरा पावडर मी टाकला आहे 1 चमच आणि लाल तिखट टाकते. हे बघा, 1 चमचच टाकले मी लाल तिखट. एकदम चटपटीत पाहिजे आपल्याला. आणि इथं मी हे बघा, ही मिरची घेतली मी कापून. तुमच्याकडे लहान मुलं जर असलीत ना तर मिरची नाही टाकली तरी चालेल, तर मी घेतली एक मिरची, माझ्याकडे लहान मुलं नाही आहेत. आणि ही कोथिंबीर ही आपल्याला वरती टाकून घ्यायची आहे. आणि आता हा चाट तयार करून घ्यायचा आहे. आणि अर्धा लिंबू आपल्याला लागणार आहे. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी असं करून घेते, म्हणजे सगळीकडे जेवढे आपण पदार्थ घेतलेत ना हे ते एकजीव होतील आणि मसाले पण एकत्र होतील असे. हे बघा, तर आपला चणा चाट बनवून झालेला आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.